कोल्हे साहेबांचं आम्ही काम केलेलं आहे. कोल्हे साहेबांना आम्ही भरपूर मतांनी या पश्चिम भागातून मतदान दिलेलं आहे. कोल्हे साहेबांचे दुर्दैव साहेब शोकांतिका अशी आहे की ही मा-, ही माणूस की ज्यावेळी ते निवडणुकीला उभे होते त्यावेळी ते या भागातनं येऊन गेले. त्यानंतर तीन वर्षात यांचा अजिबात संपर्क या आमच्या पश्चिम भागात राहिलेला नाही. ते मतदारांचे आभार मानण्यास सुद्धा आले नाही. आम्हाला सांगायला त्या ठिकाणी कमीपणा वाटतोय. आता या भागामध्ये अनेक समस्या आहेत. मग घरगुती कोणते शाळेचे ॲडमिशन असतील, कोणते दवाखान्याचे प्रश्न असतील, कोणते ऑपरेशनचे प्रश्न असतील. खासदार साहेबांच्या पी एला मी बऱ्याच वेळा तुषार डोके यांना बऱ्याच त्याची मी वारंवार सूचना दिलेल्या आहेत, त्यांना विनंती केलेली आहे. अनेक वेळा मी कार्यकर्ते घेऊन नारायणगावला त्यांच्या ऑफिसला गेलेले आहे गेलेलो आहे. परंतु दुर्दैवाने खासदार साहेबांचं दुर्लक्ष नक्कीच या विभागामध्ये झाले. मला त्याच्यामध्ये सांगण्यास कमीपणा वाटत नाही. साहेबांची त्या ठिकाणी खासदार साहेबांची जबाबदारी होती. त्यांचा एकही दौरा या तीन वर्षामध्ये या भागात झालेला नाही. मी
त्यांना खासदार होऊन किती तीन वर्ष कुठे झाले? अच्छा, म्हणजे अगोदर असताना दौरा नाही,
दोन तीन वर्ष दोन तीन वर्ष झाले असतील. त्याच्या अगोदरही संपर्क नव्हता, जास्त संपर्क नव्हताच.
निवडून आल्यावर
निवडून आल्यानंतर त्यांचा संपर्क आम्हाला वाटलं की त्यांचा संपर्क या भागात पाहिजे होता. त्यांनी या लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आदिवासी भागातील प्रयत्न करायला पाहिजे होते. परंतु त्यांचा काही कल आणि त्यांची मानसिकता या भागामध्ये त्यांना इंटरेस्ट असं वाटत मला नाही आहे. कारण स्वतः मी त्याचा पाठपुरावा केलेला आहे. आता खासदारकीची निवडणूक मला वाटतं दोन तीन वर्ष साहेब झालेत नक्कीच, दोन अडीच वर्ष झाले असतील ना, सॉरी हा एक वर्ष झाले असेल.
नाही, वर्ष पण नाही झालं.
त्याच्या आधी अशाच अडचणी या विभागामध्ये आहेत. आणि रस्ते, पाणी, वीज ही समस्या जास्त करून आमच्या भागात उद्भवते. रस्त्याचा प्रश्न फार फार महत्त्वाचा आहे. यामध्ये टू व्हीलर गाड्या असतात. आंबोलीपर्यंत या संपूर्ण पाच पन्नास शंभर गावांचा संपर्क जुन्नरशी आहे, तहसील ऑफिसशी आहे. लोकांना जुन्नरला कामासाठी यावं लागतं. पाण्या पावसाचे दिवस आहेत आणि जाताना येताना अशी कसरत करावी लागते की टू व्हीलरवाल्याला जाता येत नाही. अनेक ॲक्सिडेंट साहेब या पश्चिम भागामध्ये झालेले आहेत. कमीत कमी पंधरा ते वीस पंचवीस माणसं, तरुण मुलं या रस्त्याने, या खड्ड्याने त्यांचा बळी घेतलेला आहे.